नमस्कार, मी प्रितम शाह, संचालक Reliance Educare Pune. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये व Reliance Educare या शैक्षणिक मार्गदर्शन केंद्रामध्ये सर्व विद्यार्थी व पालकांचे आज 15 नोव्हेंबर शुक्रवारी स्वागत करीत आहे. काल माझा यूट्यूबवरील व्हिडिओ बघून बरेच पालक त्यांना जिथं जवळ पडेल, उदाहरणार्थ संभाजीनगरला असेल, लातूरला असेल, चिपळूणला असेल, पुणे ऑफिसला गेले, माझ्या कॉलला प्रतिसाद देत ते आले आणि प्रत्येकजण आलेले पालक अत्यंत समाधानी होऊन आनंदी होऊन एक हातात ॲडमिशनची प्रक्रिया घेऊन गेलेले आहेत. त्याचप्रमाणे जर आपल्याला मार्क कमी असतील आणि आपल्याला BMSचं डॉक्टर बनायचं एक स्वप्न आहे, पण आपल्याला आपल्या कमी मार्कामुळे जर महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन मिळालं नसेल तर आपल्याला MPमध्ये आणि कर्नाटकामध्ये अजून ॲडमिशनची आपली प्रक्रिया चालू आहे. MPमध्ये आपण ज्याला आपण शेवटचा राऊंड म्हणू शकतो, ते काल 14 तारखेपासून 16 तारखेपासून रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशन आहे. त्यानंतर चॉईस फिलिंग होईल आणि त्यानंतर परत तुम्हाला अलॉटमेंट मिळेल. पण आपल्या मार्काला मार्क कमी, एलिजिबिलिटी कमी झाली, पण आपल्या मार्काला अलॉटमेंट येण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणे गरजेचं आहे. तरी सर्व विद्यार्थी आणि पालकांनी हा शेवटची संधी समजा. परत परत तीच गोष्ट सांगण्यापेक्षा आपल्या हातातले मार्क, आपल्याला असलेलं बजेट आणि आपल्याला हवं असलेलं लोकेशन आम्ही मिळवून द्यायचा तुम्हाला प्रयत्न करू. त्याचबरोबर तुम्हाला BMS नंतर PGसाठी सुद्धा ॲडमिशनची प्रक्रिया चालू झालेली आहे. ज्यांना BMS नंतर PG करायचं आहे, तुम्हाला हवी ती ब्रँच हवे त्या शहरामध्ये तुमच्या बजेटनुसार द्यायचा आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करू. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या प्रत्येक ऑफिसचा ॲड्रेस आणि माझा मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्ही प्रत्येक ऑफिसला तुम्हाला जिथं जवळ पडेल त्या ऑफिसला जावा, मला फोनवर बोला, आपण भेटू आणि ह्यातनं चांगला चांगला मार्क काढायचा प्रयत्न करू. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. आणि सर्वात महत्त्वाचा हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोचवा, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचं BMS, BHMS किंवा त्या संलग्न इतर कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेऊन एक चांगलं उत्कृष्ट करिअर करायचं स्वप्न पूर्ण तुमच्या माध्यमातून होऊ शकतं. नमस्कार.